नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केट रेट टुडे, आजचा तूर बाजारभाव, tur market latest update rate, tur market Akola, tur market Washim, tur market Karanja, tur market Nagpur, Amravati या सर्व ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे अकोला असेल, दुधनी असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल या ठिकाणी मिळालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक तूर बाजारभाव आजच्या मितीला अकोला शहरामध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे. तसेच हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, दुधनी असेल या ठिकाणी सुद्धा तुरीला आज चांगला बाजारभाव मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट रेट. जो गेल्या काही दिवसापासून तो बाजारभाव थोडासा अडकलेला होता, आता सात हजाराचा आकडा पार करून काल बघितला आपण तर सात हजार सातशे आठशेपर्यंत गेलेला आहे. आज सात हजार दोनशे रुपये महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव आहे आणि सर्व ठिकाणी अडुसष्ट ते एकोणसत्तर सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. अकोला अकराशे शहाण्णव क्विंटल लाल तुरीची आवक आलेली आहे, सहा हजार कमीत कमी बाजारभाव, जास्तीत जास्त बाजारभाव जो आहे सात हजार दोनशे रुपये. उच्च क्वालिटीची तूर जो आहे हिला सात शंभर सात दोनशेपर्यंत आज बाजारभाव आपल्याला अकोला शहरामध्ये पाहायला मिळतो. अमरावती दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक आवक या अमरावती शहरामध्ये असते. सहा हजार चारशे ते सहा हजार नऊशेच्या घरात अमरावती येथील उच्च क्वालिटीचा तुरीचा आजचा रेट आहे. कारंजा एक हजार एकसष्ट क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये आहे. सरासरी दर जो आहे कारंजामध्ये साठ ते एकाहत्तर रुपये आपल्याला पाहायला मिळतो. मलकापूर मार्केट तेराशे पंच्याण्णव क्विंटल आवक आले, सहा शंभर ते सात शंभर रुपये प्रति क्विंटलचा आजचा रेट आहे. आजचा तुरीचा रेट मलकापूर तूर मार्केट रेट मलकापूर सर्वाधिक टॉप बाजारभाव सात हजार शंभर रुपये. दुधनीमध्ये सुद्धा बावीसशे एक्केचाळीस क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते, पाच हजार सातशे ते सात हजार शंभर रुपये आजचा तुरीचा बाजारभाव दुधनी शहरामध्ये. सरासरी दर आहे सत्तावन्न ते एकाहत्तर रुपये. हिंगणघाटमध्ये चोवीसशे त्र्याण्णव क्विंटल आवक आले, बाजारभाव जो आहे सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाटमध्ये सुद्धा मार्केट आज वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर त्यामध्ये बार्शी सहा हजार आठशे, पैठण सहा पाचशे, कारंजा सात शंभर, बाभुळगाव सहा हजार आठशे, अकोला सात दोनशे, यवतमाळ सहा हजार आठशे रुपये, मालेगाव सहा पाच सातशे, अमरावती सहा आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच इतर ठिकाणचा विचार केला मालेगाव पाच आठशे, नागपूर सात शंभर सात हजार, मलकापूर सात हजार ते सात हजार शंभर, सावनेर सहा सातशे सहा आठशे, मेहकर सहा आठशे सहा नऊशे, नांदगाव सहा हजार तीनशे, डिग्रस सहा हजार आठशे रुपये. त्याचप्रमाणे दौंड केडगाव सहा दोनशे, त्याचबरोबर तुळजापूर सहा सातशे, दुधनी सात हजार शंभर सात हजार दोनशे रुपये, माजलगाव सहा हजार आठशे सहा हजार सातशे, छत्रपती संभाजीनगर सहा हजार. सरासरी बाजारभाव जर बघितला साठ ते सत्तर बहात्तर रुपये प्रति किलो तुरीचा आजचा मार्केट रेट आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरातील आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.